बॅट्समन
विश्व आणि साहिल.
आणि पहिलाच खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा. बॉलर नेम सांगायचं राजा.
साहिल शेकोडे.
आणि चेंडू तो एक धावेसाठी, धावसंख्या आली दोन. स्ट्राईकला तो विशू, नॉन स्ट्राईकला तो साहिल. धावसंख्या आली तीन. पुन्हा एकदा राज मारा करेल विशू आला. सुंदर फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. एका एका धावेने स्कोअर पुढे सरकतोय. धाव संख्या झाली ती चार, बिनबाद चार. पुन्हा एकदा आता मात्र खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्या वाढते, धावसंख्या आली ती पाच.
जास्त हलवू नको. अरे होय.
आणि आता मात्र चेंडू जातोय तो अतिरिक्त एक धावेसाठी. धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती सहा. सुंदर चेंडू, फलंदाज बीट होतोय. अतिरिक्त एक धाव, धावसंख्या झाली ती सात. मध्ये बंद करणं.
ते चेंज होतात थोडं होऊ होऊन दे नंतर.
सुंदर फटका, तितका सुंदर क्षेत्ररक्षण. सामना करेल साहिल पिंटू याचा. सुंदर टाकले चेंडू, फलंदाज फलंदाला काही समज नाही, चेंडू जातोय तो अतिरिक्त एक धावेसाठी. धावसंख्या झाली ती पिंटू कडून. पुन्हा एकदा खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती नऊ. पुन्हा एकदा सुंदर मारलेला फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या आली ती दहा. अति संतोषी खेळी पाहायला मिळते आपल्याला पन्हळे या संघाकडून. आता मात्र फलंदाज बाद होतोय. तो गण्या साहिल. सुंदर टाकला चेंडू, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. नक्कीच धावा चालत आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा सुंदर फटका आणि एक चौथी धाव घेण्यात यशस्वी. धावसंख्या वाढते, धावसंख्या झाली ती बॉलिंग वरती पिंटू. खराब चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव.
आणि दुसरा धक्का बसतोय पन्हळे या संघाला विशेष स्वरूपात. पहिला आणि संघासाठी तिसरा षटक घेऊन आलाय तो प्रमोद. सुंदर टाकलेला चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. डावखुरा फलंदाज पिंटू मारा करेल प्रमोद. आणि सुंदर फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार. आल्याला पिंटूने चौकार ठोकलाय. धावसंख्या आली ती सोळा. तर पुन्हा एकदा सुंदर मारलेला चेंडू, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या आहे तिथे सोळा. आता मात्र सुंदर फटका, चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्येत भर. धावसंख्या ती सतरा. आणि आता मात्र फलंदाज बीट होतोय. चेंडू जातोय निर्धाव. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आणि सुंदर फटका. आता मात्र चेंडू जातोय तो एक धावेसाठी. षटक संपतोय. तीन षटकांच्या आव्हान ठेवलंय. पहिल्या षटकातील पहिला चेंडू विशू आणि हा खराब चेंडू, चेंडू जातोय तो दोन धावेसाठी. धावसंख्या दोन. पुन्हा एकदा विशू, सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथे दोन. जर हा सामना पन्हळे संघाला जिंकायचा असेल तर अतिरिक्त धाव रोखावे लागतील त्यांना. आणि पुन्हा एकदा अतिरिक्त धाव, वन प्लस वन टोटल दोन धावा. अतिरिक्त धावांवरती जर अंकुश लावला नाही तर पन्हळे संघाला हा सामना जिंकणं खूपच कठीण जाईल. पुन्हा एकदा विशू मारा करेल आयुष्याला. पुन्हा एकदा खराब चेंडू. धावसंख्या झाली ते पाच. आता पुन्हा एकदा खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्येत भर. धावसंख्या झाली ती सात. खराब गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला, परंतु आता मात्र सुंदर टाकलेला चेंडू, परंतु यष्टी रक्षकाच्या हातातून सुटतोय चेंडू. चेंडू एक धावेसाठी. धावसंख्या झाली ती आठ, बिनबाद आठ.
चांगला खेळ. एक्स्ट्रा टाकणार आहे. मस्त दोन भेटले.
पुन्हा एकदा खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन.
दोन बॉल, दोन बॉल.
दोन बॉल झाले.
होय.
आणि हा सुंदर फटका.
धावसंख्या आहे तिथेच दहा. चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या वाढते, धावसंख्या अकरा. हा खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्या झाली ती तेरा. नारकरवाडी सहज हा सामना आपल्या खिशामध्ये टाकताना दिसते. हा चौकार बसतोय. धावसंख्या झाली ती सतरा. आता मात्र दोन धाव आणि चेंडू जातोय तो एक धावेसाठी. अठरा चेंडू आणि
वाईट टाकून मजा नाही.
आणि आज सामन्यामध्ये विजयी संघ ठरलाय तो नारकरवाडी. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन.